Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाचोरा तालुक्यातील चिंचपुरा येथील ग्रामपंचायतच्या मनमानी कारभारामुळे चिंचपुरा येथील महिला अक्काबाई हसन तडवी यांनी त्यांच्या अपूर्ण घरकुल बांधकामात अडथळा निर्माण करणारे जाकीर गफूर तडवी यांचे बेकायदेशीर घरकुल मंजूर करून महिलेवर आत्मदहनाची वेळ आणली होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महिला पाचोरा पंचायत समितीसमोर आत्मदहन करणार होती. ही बातमी समता सैनिक दलाचे जिल्हाध्यक्ष किशोर भाऊ डोंगरे यांना कळताच त्यांनी पंचायत समिती गाठून महिलेची समजूत काढून महिलेला सांगितले की आत्मदहन करणे हा पर्याय नसून तुमच्यावर झालेल्या अन्यायासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत. लोकशाही मार्गाने लढा देऊन तुम्हाला न्याय मिळवून देऊ. त्यामुळे महिलेने आत्मदहनाचा निर्णय बदलून लोकशाही मार्गाने लढण्याचा निर्णय घेतला आहे. आत्मदहनास स्थगिती दिली आहे. पाचोरा पंचायत समितीच्या गेंड्याच्या कातडीचे अधिकारी यांनी कुठल्याच प्रकारची दखल न घेता संवेदनहीन वागणुकीमुळे सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरून संबंधित अधिकारी व चिंचपुरा गावच्या ग्रामसेवकावर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पाचोरा येथील समता सैनिक दलाचे जिल्हाध्यक्ष किशोर भाऊ डोंगरे व पत्रकार निलेश भाऊ पाटील, चंदूभाऊ खरे, अरुण खरे, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते यांच्या सतर्कतेने महिलेचा जीव वाचल्याने परिसरात त्यांची प्रशंसा होत आहे. तसेच महिलेवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महिलेसोबत ठामपणे उभे राहून लोकशाही मार्गाने आंदोलन करून न्याय मिळवून देण्याची महिलेला हमी दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी चंदू खरे, पाचोरा, जळगाव.
आज दिनांक चौदा एप्रिल विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आपल्या चिचपुऱ्या गावातील अक्काबाई हसन तडवी या महिलेवर झालेल्या प्रशासकीय अन्यायाच्या विरोधामध्ये सदर महिलेने रागा संतापामध्ये व आपल्यावर झालेल्या अन्यायाच्या चिडीच्या निमित्ताने आज माननीय ग्रामपंचायत समिती पाचोरा यांच्या दालनामध्ये आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. परंतु अशिक्षणाचा अभाव असल्याकारणामुळे सदर ताईने तो निर्णय घेतलेला होता. त्या निर्णयाच्या अनुषंगाने पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्हाला ही बातमी मिळाली की सदर ताई ही आपल्यावर झालेल्या प्रशासकीय अन्यायाच्या विरोधामध्ये आत्मदहन त्या पंचायत समितीच्या दालनामध्ये करणार आहे. तत्काळच प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही ताईंची भेट घेत ताईंची जी समस्या आहे ती समजून घेतली आणि ताईंना या संदर्भातील पूर्णतः माहिती दिल्यानंतर की आपल्यावर झालेला जो अन्याय आहे तो खरोखर योग्य पद्धतीचा आहे, त्याची तत्परता केल्यानंतरच आपण सर्व पत्रकारांच्या माध्यमातून, सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी बांधील आहोत.
परंतु सदर ताईला या आजच्या चौदा एप्रिलच्या दिवसाचं ज्या मनामध्ये ज्या प्रशासनाच्या विरोधात जी चीड होती त्या चिडीला त्या त्रस्त झालेल्या होत्या, म्हणून हा निर्णय त्यांनी घेतलेला होता असं त्यांच्याशी चर्चा क- केल्यानंतर हे निष्पन्न झालेलं आहे. परंतु पुढे चालून ताई आपला जो लढा आहे तो लोकशाही मार्गाने कायदा सुव्यवस्था सांभाळून व कुठेही कायद्याला गालबोट न लागता आपली मागण्या त्या मंजूर करून घेतील अशा संदर्भातील पत्र आज रोजी त्यांनी प- सर्व प्रशासकीय कार्यालयाला दिलेलं आहे. म्हणून ताईंनीचा जो निर्णय घेतलेला आहे तो स्वागत पर्याय असून या ताईंच्या तक्रारी संदर्भात ज्या ज्याही प्रशासकीय अधिकारी कार्यालयांमध्ये त्यांची तक्रार ही पेंडिंग असेल किंवा थांबवली असेल ती तत्काळ प्रशासनाने पुढेच करावी, अन्यथा समता सैनिक दलाच्या माध्यमातून आम्ही ताईंच्या जी लोकशाही मार्गाची जी मागणी आहे ती पूर्ण व्हावी यासाठी आम्ही लढा उभा करणार आहोत. त्याचबरोबर ताईंनी आज जो निर्णय घेतलेला आहे, त्यांनी जो आत्मदहनाचा जो निर्णय तो मागे घेतला त्याबद्दल आम्ही ताईंचे खूप खूप आभार व्यक्त करतो व ताईंना ह्या पद्धतीने आश्वासित करतो की ताई आता तुमचा जो लढा आहे तो एकट्याचा नसून हा सर्व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा आहे, पत्रकार बांधवांचा आहे. म्हणून आजच्या दिवस आपण सर्वांना चौदा एप्रिल निमित्ताने समता सैनिक दलाचा जिल्हा अध्यक्ष किशोर डोंगरे या नात्याने सर्वांना चौदा एप्रिलच्या शुभेच्छा देतो आणि ताईंचा लढा हा पंधरा दिवसात पूर्ण न झाल्यास हा लढा लोकशाही मार्गाने कसा पुढे नेत ताईंना कसा न्याय मिळवून दे देण्यात येईल याचा पूर्णपूर्ण जबाबदारी ही समता सैनिक दल घेणार आहे. जय भीम.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.